आता सरळ सरळ दिसते की आमची फसवणूक झाली. तीन साडेतीन महिन्यापूर्वी सगळं ठरलेलं आहे. पाच जणांच्या गळ्यावर पाय देऊन ज्यांची उमेदवारी ठरलेली होती त्या पाच जणांच्या गळ्यावर पाय देऊन मी नगराध्यक्षपद माझ्या पत्नीसाठी स्वीकारणं हे मला कदापिही मान्य नव्हतं. मला नगराध्यक्ष नाही झालं तर चालेल, पण परंतु माझ्या हातनं एवढं मोठं पाप घडणं हे मला शक्य नव्हतं.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
विट्यातील राजकीय वातावरण तापत चाललंय. यातच पाटील गटाने अनिल म बाबरांना भाजपामधून डावलल्याने संपूर्ण राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. याच चर्चेवर थेट अनिल म बाबर काय म्हणालेत पाहूयात आपण.
त्यांना प्रस्ताव असा दिलेला होता, त्यातले महत्त्वाचे मुद्दे सांगतो. म्हणजे ओबीसी त्यावेळी आरक्षण वगैरे काय पडलेलं नव्हतं. त्या चर्चेच्या वेळी काय आरक्षण वगैरे कुठलं नव्हतं. ही चर्चा जवळजवळ तीन साडेतीन महिन्यापूर्वीची, त्यावेळी कुठलंही आरक्षण पडलेलं नव्हतं. त्यावेळी असे असं सांगितलं गेलं सांगितलेलं होतं की ओबीसी स्त्री अथवा पुरुष आरक्षण पडलं तर मी किंवा माझी पत्नी देवता बाबर हिला उमेदवारी द्यायची. सहा ते सात उमेदवार त्यावेळी आम्ही सांगू त्या पद्धती आम्ही सांगेल त्या सहा ते सात उमेदवार आमचे, त्यापैकी तीन आमच्या समाजामध्ये देवांग कोष्टी समाजाचे व इतर तीन ते चार, हा दुसरा मुद्दा होता. त्यावेळी आरक्षण नसल्यामुळं नगराध्यक्षावरील म्हणजे आरक्षण ओबीसी नाही निघालं तर उपनगराध्यक्ष आम्हाला द्यायचं पाच वर्ष ही त्यांना सांगितलेलं होतं. एक स्वीकृत नगरसेवक म्हणजे कॉप्ट आमचा पाच वर्षासाठी असं एक बोलणं केलं होतं. आणि त्यावेळी सांगितलेलं होतं उमेदवार आम्ही सांगू ते, आम्ही आमचे उमेदवार आम्ही सांगणार आणि ज्या प्रभागात सांगाल तिथंच आमचे उमेदवार. तर ते पन्नास पन्नास टक्के लेडीज जेंट्स ह्या ह्याच्यातले महत्त्वाचं हे त्यावेळी सगळी चर्चा केलेली होती. मग त्याच्यानंतर परत विट्यात आल्यानंतर काही चर्चा झाल्या, हे झाल्या. शेवटी सदाभाऊंचे सदाभाऊंचे माझे पण दोन तीन वेळा चार पाच वेळा बैठक झाली. भाऊनी काही अडचणी सांगितल्या, हे सांगितल्या. परत एकदा आता दीपावलीच्या पिरियडमध्ये ते कोल्हापूरला चंद्रकांत दादांच्याकडे गेले होते. तिथून पण मला फोन आला दादांचा की असं असं ते एवढ्या एवढ्या शिटा ते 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 लाव असं असं ठरलेलं आहे ते. आणि ते माझ्यासमोर आलं. म्हटलं त्यांना विचारा ना नक्की काय ठरलं आहे, सगळं व्यवस्थित काय ठरलं आहे ते. त्याच्यानंतर आल्यानंतर मला बोलवल्यानंतर मी गेलो, मी वैभवदादा आणि भाऊ. मी म्हटलं अहो असं कशाला सांगायचं, तुम्ही सांगाय कसं पाहिजे की असं असं ठरलेलं आहे, परंतु असं आम्ही देऊ शकतोय हे सांगणं योग्य आहे, ठीक आहे, इथंपर्यंत ते चर्चा आम्ही काय करायची ते आमचा विषय झाला ना, परंतु सांगताना कसं सांगितलं गेलं पाहिजे की असं असं. तर म्हटले बरोबर आहे, भाऊंचं सुद्धा तोंडातून बरोबर आहे.
त्याच्यानंतर सोमवारी ज्या दिवशी अर्जाचा शेवटचा दिवस होता त्या दिवशी मला सकाळी आठ सव्वा आठ वाजता सदाभाऊंचा फोन आला. कुणीकडे आवडले का? म्हटलं आवडले, घरी. तर म्हटले मी घरी यायला लागलो. म्हटलं या. त्या पद्धतीने ते घरी आले. तोपर्यंत मी जरा एक दोघांना कळवलेलं होतं दत्ताला वगैरे की भाऊ यायला लागले. मला वाटलं ए बी फॉर्म वगैरे काय घेऊन येतात असं काहीतरी वाटलं. आले आणि आल्यानंतर बसले आणि त्याच्यानंतर त्यांनी जे सांगितलं की असंच त्यांनी सांगितलं की आप्पा वरची एक उमेदवारी देतो, खालचं काय देऊ शकत नाही. हे त्यांनी सांगितल्यावर मला धक्का म्हणजे प्रचंड मोठा धक्का बसला. रात्री सगळ्यांना तुम्ही आशीर्वाद दिलेत, सगळ्यांना हे केले आणि खालची उमेदवारी म्हणजे नगरसेवक पदाची, खालची म्हणण्यापेक्षा नगरसेवक पदाची उमेदवारी न देता नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देता आम आम्हाला काय अडचणी यायला लागली. ते आमचे लोक वास्तविक तीन साडेतीन महिन्यापूर्वी तीन नावं सहित सगळं झालेलं असताना अचानक त्यांनी ते ते सांगितलं. तोपर्यंत दत्ता कुमार ओम त्या ठिकाणी आलेले होते आणि त्यांनी तसं सांगितल्यानंतर मला फार मोठा धक्का बसला. मी म्हटलं त्यांना, मग जर ठरल्याप्रमाणे जर आता काल ठरल्याप्रमाणे जबाबदार माणसांच्या समोर ठरल्याप्रमाणे जर करायचं नसेल तर माझीही उमेदवारी नको, माझीही उमेदवारी नको. आमची माणसं चालत नसतील तीन साडेतीन महिन्यापूर्वी चर्चा करून, मग मीच का चालतोय, मग मीच का चालतोय, मग मी पण नको ना, मी पण नको. की भाऊ काय करा, तुम्ही तासाभरात सांगतो म्हणला होता. काय म्हटले, एक ही करा आणि ही या पद्धतीनं संपवा विषय. मग माझ्या मी ज्या पर पद्धतीनं आजपर्यंत वागत आलेलो आहे त्या पद्धतीनं की मी जी नीतिमत्ता तत्त्व पाळतो त्यालाही धरून नव्हतं. मी पाच जणांच्या गळ्यावर पाय देऊन ज्यांची उमेदवारी ठरलेली होती त्या पाच जणांच्या गळ्यावर पाय देऊन मी नगराध्यक्षपद माझ्या पत्नीसाठी स्वीकारणं हे मला कदापिही मान्य नव्हतं. मला नगराध्यक्ष नाही झालं तर चालेल, पण परंतु माझ्या हातनं एवढं मोठं पाप घडणं हे मला शक्य नव्हतं. त्यामुळं का तर मी नगराध्यक्ष माझी पत्नी झाली असती, पण मला एक दिवस नगराध्यक्ष खुर्चीत बसल्यानंतर सुद्धा मला पाच वर्ष झोप लागली नसतं, मला गोळ्या खायला लागल्या असत्या. का तर मी तत्व पाळणारा माणूस आहे. मी पाच जणांच्या गळ्यावर पाय देऊन माझ्या पत्नीला नगराध्यक्ष केले ही मला एवढी सल राहिली असती आणि ती मी त्यासाठी मी कार्यकर्त्यांसाठी आजपर्यंत मी कायमच त्या जनतेसाठी आलेलो आहे. त्यावेळी मी विनम्रपणाने तो त्याग करायचं ठरवलं.